काम दर्जेदार करा. आमच्या ग्रामीण भागात आम्ही दोरी ओळंब्या करतो. मी स्वतः ज्या ज्या वेळेस येईल त्या वेळेस मी व्हिजिट करणार आहे. मला अजिबात खराब काम चालणार नाही. त्या वॉलपासून सहा मीटर सोडायचं, वीस फूट, आणि बिल्डिंगचा एंड वीस फुटात आला पाहिजे. पुढं आम्हाला वाटलं तर, कारण काय, जेवढं बिल्डिंग मागे येईल तेवढीच दिसायला पण ते चांगली दिसेल. इलेव्हेशन आम्ही आता बघू. पोर्च मला अजून उंच पाहिजे, डबल हाईटचा पोर्च पाहिजे. नाही, ते बरोबर आहे, पण तुम्हाला सांगतोय तेवढं इकडेही जागा तेवढी सोडा, इकडेही जागा तेवढी सोडा, मधोमध बिल्डिंग आली पाहिजे प्लॉटच्या. ज्याला आम्ही अकराशे का बाराशे कोटी रुपये देतो. हा, त्याच्यावर आपलं पैसे काही अडणार नाही. फक्त कॉन्ट्रॅक्टर फायनल झाला का? कोण? अरे कॉन्ट्रॅक्टर कोण? तुम्ही जर चांगलं काम केलं नाही ना, तुम्हाला ब्लॅकलिस्टच टाकतो. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, तुम्ही माझ्या हाताखाली काम करताय. इथं पूर्वीचे प्रकार चालणार नाही. कुणाला काही पैसे द्यायचं कारण नाही, समजलं?
ठेवा ना, ठेवा ना, मोबाईल ठेवा. पत्रकार.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ए मित्रा.